नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संत श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन आता येत्या वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस गुरुवारी मोठ्या उत्साहाने सर्वच भागामध्ये साजरा करणार केला गेला जाणार आहे. तर त्यानिमित्ताने आपण संत श्री गजानन महाराज शेगावमध्ये प्रथम कशा प्रकारे प्रकट झाले, त्यांचे नाव गजानन हे कसे पडले याची थोडक्यात कथा आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. shegaon या गावाची ओळख गजानन महाराजांचे गाव, विदर्भाची पंढरी अशी आता झाली आहे. गजानन महाराजांमुळे या गावाचे भाग्यच बदलले. मात्र शेगावात गजानन महाराज कसे प्रगट झाले, त्यांचे नाव काय, ते कोठून आले याची माहिती मात्र कोणालाच नव्हती. मग त्यांना गजानन हे नाव कसे काय पडले याची कथा श्री दासगणू महाराजांनी गजानन विजय या ग्रंथात नमूद केली आहे. ती आता आपण पाहूयात. माद्यवद्य सप्तमी दिवशी बंकटलालाला गजानन महाराजांचे शेगावात प्रथम दर्शन झाले. उष्ट्या पत्रावळीवरील शीते वेचण्याचा तो प्रसंग आपणा सर्वांनाच माहीत आहे. त्या प्रसंगानंतर गजानन महाराज हे शेगावमधून निघून गेले. ते कोठे गेले म्हणून बंकटलालला खूपच चिंता वाटू लागली. त्यांना गजानन महाराजांच्या दर्शनाची ओढ लागली. त्यांचे कशातही लक्ष लागत नव्हते. त्यांनी शेगावाच्या पंचक्रोशीत गजानन महाराजांचा शोध घेतला, परंतु महाराजांचा कुठेही ठावठिकाणा दिसला नाही. अशात तीन चार दिवस निघून गेले. यांच्या वडिलांनीही बंकटलालाला चिंतेचे कारण विचारले, परंतु बंकटलालांनी त्यावेळी त्यांना काहीही सांगितले नाही. मात्र गजाननाच्या दर्शनाची अस्वस्थता ते लपवू शकले नाहीत. त्यांच्या शेजारी असलेले रामाजीपंत देशमुख यांना जेव्हा बंकटलाल यांनी मनातील अस्वस्थता, श्रींच्या दर्शनाची ओढ सांगितली, तेव्हा रामाजीपंतांनीही बंकटलाल यांना कुठल्यातरी सिद्धपुरुषाचे दर्शन झाले याची खातरजमा केली. त्या दिवशी शेगावच्या महादेव मंदिरामध्ये गोविंदबुवा टाकळीकर यांचे कीर्तन होते. गोविंदबुवा हे वऱ्हाडातील प्रख्यात कीर्तनकार, अध्यात्मतेचे मोठे अधिकारी पुरुष होते. त्यांच्या कीर्तनाला पंचक्रोशीतील भाविक येत असत.
त्यांचे कीर्तन शेगावात आहे म्हटल्यावर बंकटलालही त्यांच्या कीर्तनाला निघाले. रस्त्यात त्यांना पितांबर शिंपी भेटले. बंकटलाल यांनी पितांबर यांच्याजवळ महाराजांच्या दर्शनाची ओढ आणि मनातील अस्वस्थता प्रकट केली. दोघेही बोलत महादेव मंदिरामध्ये पोचले. तेथे गेल्यावर त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही, कारण महादेवाच्या मंदिराच्या समोर प्रत्यक्ष गजानन महाराज बसलेले दिसले. बंकटलाल यांना खूपच आनंद झाला. त्यांनी महाराजांच्या जवळ जाऊन नमस्कार केला, विचारपूस केली. जेवायचे का म्हणून विचारले. महाराजांनी शेजारच्या घरात जाऊन झुणका भाकर घेऊन ये असे सांगितले. बंकटलालाने त्वरेने झुणका भाकर आणून महाराजांना दिली. महाराजांनी पोटभर जेवण केले आणि रिकामा तांब्या पितांबराच्या हाती देत बाजूच्या ओढ्यातील पाणी घेऊन ये असे सांगितले. ओढ्याचे पाणी गढूळ आहे, पिण्यायोग्य नाही, ओंजळीने पाणी भरावे लागेल, मी दुसरे पाणी आणतो असे पितांबराने सांगितले. परंतु महाराजांनी नकार दिला. ते म्हणाले, ओढ्याचे पाणी मी घेऊन ये म्हणून सांगतो, ओंजळीने पाणी भरू नको. महाराजांच्या शब्दावर विश्वास ठेवत पितांबर ओढ्याजवळ पोचले. ओढ्यात ओंजळीने पाणी न घेता येईल एवढेही पाणी नव्हते. मात्र महाराजांची आज्ञा पळ पाळत त्यांनी ओढ्यात तांब्या बुडवला. ओढ्याला खड्डा पडला आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी दिसले. पितांबराने तांब्या भरला आणि गजानन महाराजांना पाणी दिले. महाराजांनी पाणी पिऊन तृप्तीचा ढेकर दिला आणि सांगितले, जा आता कीर्तन ऐका, मी इथेच बसतो. इकडे गोविंद गोविंदबुवांनी कीर्तन सुरू केले होते. निरूपणासाठी भागवतामधील एक श्लोक घेतला होता. त्याचा पूर्वार्ध संपत आला होता. क्षणभर गोविंदबुवांनी उसंत घेतली. तेवढ्यात त्या अभंगाचा उत्तरार्ध महाराजांनी सांगण्यास सुरुवात केली. मंदिराच्या बाहेरून येणारा आवाज ऐकल्याने सर्व भाविक आश्चर्यचकित झाले. हा कोण सिद्धपुरुष बाहेर बसलाय म्हणून त्यांच्यापर्यंत सगळ्यांनी धाव घेतली. त्यांनी महाराजांना मंदिरात येण्याची विनंती केली, परंतु महाराज आले नाहीत. अखेर गोविंदबुवा मंदिराच्या बाहेर आले आणि महाराजांना म्हणाले, तुम्ही मंदिरात चला, तुमच्याशिवाय कीर्तन अपूर्ण आहे. महाराजांनी त्यांना उपदेश दिला आणि सांगितले, जा कीर्तन पूर्ण करा, मी इथेच बसतो. या प्रसंगानंतर गजानन महाराज कुणीतरी सिद्धपुरुष आहे याची ख्याती शेगावाच्या पंचक्रोशीत पोहोचली. कीर्तनानंतर बंकटलालांनी महाराजांना घरी नेले. महाराज तिथेच वास्तव्य करू लागले. महाराज दिवसभर एक भजन गुणगुणत असत. ते भजन होते गणगण गणात बोते. महाराज सातत्याने हे भजन गुणगुणत असल्यामुळे भाविकांनी त्यांना.